ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर वसंत काळपांडे, धन्वंती हर्डीकर यांच्यासह 21 देशातील विविध तज्ज्ञांच्या लेखणीतून साकारलेले हे देशोदेशीचे शालेय शिक्षण या पुस्तकाच्या चौथ्या आवृत्तीचे प्रकाशन आपण करत आहोत. आदरणीय सुप्रियाताई सुळे, त्याचबरोबर प्राचार्य डॉक्टर सुनील कुमार लवटे यांच्या शुभ हस्ते या चौथ्या आवृत्तीचं प्रकाशन होत आहे. प्रकाशक सतीश पवार, जोरदार टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. ही चौथी आवृत्ती आहे.
नमस्कार. या चौथ्या आवृत्तीच्या निमित्ताने मी आपल्याला फक्त या 2 मिनिटं आपली घेतो. या पुस्तकाबद्दल एक आपल्याला आवर्जून एक समाधानाची बाब अशी सांगायची आहे की आपण महाराष्ट्रातल्या कुठल्याही शिक्षकांसोबत बोललो तर कोणालाही हे पुस्तक माहिती नाही असं पुस्तक एकही शिक्षक आपल्याला भेटत नाही. आपण 4 डिसेंबर 2022 साली आपण या पुस्तकाचं प्रकाशन केलं आणि फक्त 2 वर्षामध्ये या पुस्तकाच्या तब्बल 2500 प्रती विकल्या गेल्या. आणि आज आपण ही चौथी आवृत्ती आणतोय आणि या आवृत्तीच्या मगाशी मी अर्ध्या तासामध्ये कमीत कमी 50 प्रती गेल्या होत्या. म्हणजे अर्ध्या, आता नंतरचं माहिती नाही, परंतु आता ही चौथी आवृत्ती आज आपली प्रकाशित झाली आहे. आणि मागच्या म्हणजे आपण टोटल म्हणजे याच्यामध्ये खरं तर काळपांडे सर, धन्वंती हर्डीकर मॅडम, माधव सूर्यवंशी सर आणि अजित तिजोरे सर आणि एकंदरीत संपादक मंडळाचे प्रचंड कष्ट आहेत. कारण जगामधल्या एकूण भारतासह 21 देशातील शालेय शिक्षण पद्धतीचा आढावा घेणारं मराठीतलं हे पहिलं पुस्तक आहे. आणि सगळ्यात आनंदाची बाब म्हणजे महाराष्ट्र शासनाने सुद्धा मागच्या वर्षी या पुस्तकाचा त्यांच्या ग्रंथसूचीमध्ये समावेश केला आणि जी राज्य शासनाची जी शासकीय ग्रंथालय 43 आहेत महत्त्वाची, ह्या प्रत्येक ग्रंथालयामध्ये त्यांनी आपल्याकडून एक एक कॉपी मागवून घेतली. ही सुद्धा आपल्यासाठी अतिशय चांगली गोष्ट आहे. हे पुस्तक आणि नवोपक्रमाची नवलनगरी हे दुसरं पुस्तक, गणपुले सर इथं बसले, श्रुती पानसे मॅडम आहेत, त्यांनी त्याचं संपादन केलं होतं. त्याचंही मेन कॉर्डिनेशन सगळं आपलं काळपांडे सरच करत होते. पण या दोन्ही पुस्तकांना अतिशय चांगला रिस्पॉन्स मिळतोय आणि आजही शिक्षकांच्या चर्चेमध्ये हे पुस्तक आहे, याचा विशेष आनंद आहे. आणि सगळ्यांचं पुन्हा संपादक मंडळाचंही या निमित्तानं अभिनंदन करतो, आभार मानतो. सगळ्यांनी खूप कष्ट करून हे पुस्तक घेतलंय. आपणही आज हे पुस्तक जरूर तुमच्याकडे नसेल तर घेऊन जा, ही तुम्हाला अपेक्षा व्यक्त करतो. Thank you. आणि हो, अर्थात हे आज पुस्तक सवलतीच्या दरामध्ये उपलब्ध आहे, आपण हे नक्की घ्या. दोन्ही पुस्तकं आहेत, दोन्ही पुस्तकं तुम्ही जरूर घ्या.
मला AI, new education policy आणि आजच्या कॉन्फरन्स आणि तुमचा फीडबॅक, म्हणजे हे पुस्तक जे आम्ही काढतो त्याची चौथी आवृत्ती आली, ही कशासाठी आली की कोणीतरी ज्यांना आवाज नाही त्यांना आवाज द्यायचं काम या पुस्तकाने केलेलं आहे. त्याच्यामुळे मी खरंच सतीशचे कौतुक करते की हा त्यांच्या सगळ्या संकल्पनेतून हे पुस्तक झालं.
कारण का प्रत्येकाला काही प्लॅटफॉर्म मिळत नाही बोलायचा, पण कदाचित ती व्यक्ती त्या जागेवर एक अतिशय उत्तम काम करत असते. म्हणजे हे जर पुस्तक अप्रतिम झालेलं आहे तर त्या सगळ्या शिक्षकांपर्यंत कसं पोचवता येईल, हा काही उपक्रम आपल्याला करता येईल का, ह्याचा विचार ह्या व्यासपीठावर व्हावा. आणि दुपारच्या म्हणजे तुमच्या सेशनमध्ये जर तुम्ही काही सूचना आम्हाला करू शकला, कारण पुस्तक झालं, डॉक्युमेंट झालं, तर वाचणार कोण आणि तो पोचवायचं कसं प्रत्येकापर्यंत. आता हे बेस्ट सेलर झालं आणि लोकांना उत्सुकता असते, पण पोचवायची ही जबाबदारी आपल्यापर्यंत आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे ह्या पुस्तकांबद्दल आणखीन काही काम करता येईल का, ह्या काही सूचना आपण सगळ्यांना आम्हाला द्यावा.